नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. शालेय शिक्षण विभागाने कोरोनामुक्त भागामधील 8वी ते 12वीच्या शाळा महाविद्यालये सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार काल जर का आपण पाहिलं तर 2045 शाळेपैकी 183 शाळा ह्या सुरू झालेल्या आहे. वाळुंज या गावामध्ये आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणच्या शाळेंचा आढावा आम्ही घेतला. पाहूया हा विशेष रिपोर्ट.
कोरोनामुळे गेली 2 वर्षे शाळा महाविद्यालय बंद होते. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने केलेल्या सर्वेक्षणानुसार शाळेत विद्यार्थ्यांना पाठविण्यास पालकांनी संमती दर्शवली असल्याने माध्यमिक शाळा सुरू करण्यात आल्या. अहमदनगर जिल्ह्यात 2045 माध्यमिक शाळा आहेत. त्यापैकी आज 183 शाळा सुरू झाल्या आहेत. या शाळा सुरू करताना शासनाचे सर्व नियम पाळून शाळा सुरू करा असे लेखी आदेश दिल्याचे शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले.
सर, अहमदनगर जिल्ह्यामध्ये शासनाच्या 7 जुलैच्या निर्णयानुसार एकूण आमच्या जिल्ह्यामध्ये 8वी ते 12वीचे 2045 शाळा आहेत.
कालच्या अहवालानुसार आपल्याला प्रत्येक तालुक्यामधून आपण जे ठराव झालेले आहेत ते आपले 183 शाळा सुरू होतील असं अपेक्षित आहे. आता याच्यानंतर 183 सुरू झाल्यानंतर ज्या गावाचे ठराव येतील आपल्याकडं, म्हणजे तालुका पातळीवर तो निर्णय होतोय. आज रोजी तर 183 शाळा सुरू होणे आपल्याला अपेक्षित आहे. जसे ठराव होतील आणि ज्या गावाचं कोविड मुक्त होतील त्या पद्धतीने आपल्या शाळा सुरू होतील. ह्या शाळा सुरू करताना पण आपण ज्या शाळा ठराव झालेत आणि सुरू केलेल्या आहेत त्यांना आपले कोविडचे सर्व नियम पाळण्याचे आपण त्यांना लेखी सूचना दिलेल्या आहेत आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय राजेंद्र क्षीरसागर साहेब यांच्या सहीनं पण आपण खाली गटविकास अधिकारी यांना आपण, आरोग्य अधिकारी यांना आपण लेखी सूचना दिलेल्या आहेत. शाळेची संख्या आपली चढत्या क्रमाने निश्चित आपल्या सुरू राहतील सर.
शासनाच्या नियमानुसार सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा समिती, मुख्याध्यापक सर्वांनी विचार करून शाळा सुरू करण्याचा निर्णय घेतला आणि 50% क्षमतेने शाळा सुरू करत असल्याचं सरपंचांनी सांगितले.
आज खऱ्या अर्थाने प्रत्यक्षात शाळा चालू होत आहे. शासनाने दिलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्यासाठी सर्व ग्रामपंचायत सदस्य, शाळा समिती, मुख्याध्यापक यांनी सर्वांनी विचारविनिमय करून ठराव पास केला आणि आजपासून प्रत्यक्षात शाळा सुरू होत आहे. शासनाने दिलेले सर्व नियम पाळून आणि 50% विद्यार्थी फक्त हजर राहून दोन विभागात शाळा चालू करतात आजपासून.
शाळा सुरू झाल्याने शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. 15 जूनला सुरू होणाऱ्या शाळा एक महिना उशिरा का होईना सुरू झाल्याने आनंद व्यक्त केला जात आहे. 50% क्षमतेने आज शाळा सुरू झाल्या आहेत. वाळुंज या गावात एक दिवस मुली तर एक दिवस मुलं शाळेत येणार असल्याचं शिक्षक सांगतात.
मी शेवाळे धनराज मच्छिंद्र या विद्यालयामध्ये गेल्या 26 वर्षापासून अध्यापनाचं काम करत आहे. मला आज अतिशय आनंद होतो आहे का गत वर्षापासून हे शैक्षणिक काम विद्यालय विद्यार्थ्यांपासून दूर होतं. आमचं ऑनलाईन शिक्षण चालू होतं, परंतु सर्वच विद्यार्थ्यांना त्याचा लाभ मिळत नव्हता. परंतु 15 जूनला सुरू होणारी शाळा आज किमान एक महिना उशिरा का होईना 15 जुलैला सुरू झालेला आहे. अतिशय आनंद झालेला आहे. 50% विद्यार्थी आज शाळेमध्ये उपस्थित आहेत आणि नेहमीप्रमाणे आमचं अध्यापनाचं काम सुरू झालेलं आहे. विद्यार्थी संख्या पाहता आम्ही एक दिवस विद्यार्थिनी आणि एक दिवस विद्यार्थी असं आम्ही नियोजन केलेलं आहे. शिवाय या उपस्थितीमध्ये शाळेने सर्व दक्षता घेतलेली आहे. शासनाचे सर्व नियम पाळलेले आहेत. ऑक्सिमीटर आणलेलं आहे, थर्मल गन आणलेले आहे, सॅनिटायझर आणलेले आहे. सर्व विद्यार्थ्यांचे चेकिंग करून प्रत्येक विद्यार्थ्याला मास्क देऊन आम्ही विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची पूर्णपणे हमी घेतलेली आहे आणि खूप खूप शाळा सुरू झाल्याबद्दल आम्हाला आनंद होत आहे.
ऑनलाईन शाळा सुरू असताना काहींना रेंजचा प्रॉब्लेम होता, तर काहींना घरचे बाहेर जात असल्याने ऑनलाईन शिक्षण घेण्यात अनेक अडचणी येत होत्या. परंतु आज शाळा सुरू झाल्याने खूप आनंद होत असल्याचं विद्यार्थी सांगतात.
नाव ऋतुजा राजू हिंगे आहे. मी इयत्ता 9वीमध्ये शिकते.
ऑनलाईन शिक्षणामुळे आम्हाला कधी रेंजचा प्रॉब्लेम येणे किंवा गरजू विद्यार्थ्यांना मोबाईल नसल्यामुळे ऑनलाईन लेक्चर अटेंड न करता येणे याच्यामुळे आम्हाला खूप समस्या यायच्या. कधी कधी पालक घरी नसणे किंवा याच्यामुळे पण आम्हाला ऑनलाईन लेक्चर अटेंड करता आले नाही. पण आता शाळा सुरू झाल्यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे. शाळेत जसे शिक्षक आम्हाला चुका झाल्यावर समजून सांगायचे तसे घरी सांगतातच, पण तेव्हा आम्हाला खूप कळत नव्हते. पण आता सर फळ्यावर सांगतात, त्याने आम्हाला खूप चांगलं कळतं. धन्यवाद.
माझं नाव सानिका संजय जाकणे आहे. मी इयत्ता 10वीची विद्यार्थिनी आहे. मागील काही वर्षापासून शाळा ही बंद होती, ऑनलाईन चालू होती, आता ऑफलाईन सुरू झालेली आहे. मला अतिशय आनंद झालेला आहे. शाळा सगळे नियम पाळून शाळा सुरू झालेली आहे. सगळे नियम पाळले जाते, सगळ्यांचं चेकिंग वगैरे पण झालेलं आहे आणि मला ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन शाळेत आनंद वाटतो.
एकंदरीतच आजपासून माध्यमिक शाळा काही प्रमाणात सुरू झाल्या असल्या तरी अजून काही शाळा सुरू नाहीत. कोरोनाच्या तिसऱ्या लाटेची संभावना व्यक्त केल्याने पालकांसह शिक्षकांमध्ये देखील संभ्रमाचे वातावरण आहे. हळूहळू का होईना शासनाचे नियमांचे पालन करून लवकरच इतरही वर्ग सुरू व्हावे आणि पहिल्यासारख्या पूर्ण क्षमतेने शाळा सुरू व्हाव्यात असे प्रत्येक पालक, विद्यार्थ्यांसह शिक्षकांना देखील वाटते, यात शंका नाही. Nagar Sangharsh bureau, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.